नमस्कार मंडळी, मिनी ब्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे. आज आमच्या घरात सेल्फ सर्व्हिस नाश्ता होता म्हणून प्रत्येक जण स्वतःचा नाश्ता स्वतःच तयार करत होते. मी फक्त यांना sandwich ची चटणी करून दिली होती आणि भाज्या वगैरे कटिंग करून दिल्या होत्या. तर आज यांना रोस्टेड sandwich न खाता कच्चे sandwich खायचे होते म्हणून प्रत्येक जण प्रत्येकाच्या आवडीनुसार sandwich तयार करत होते. तर सगळ्यांचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर इथे मी सगळ्यांसाठी मस्तपैकी फालुदा तयार केला. नाश्त्यामध्ये सगळ्यांनी भरपूर sandwich खाल्ले होते, त्यामुळे दुपारी जेवणाचा मला आज आराम होता. जेवणाचा जरी आराम असला तरी मला किचनमध्ये काही ना काहीतरी करावंच लागतं. तर बऱ्याच दिवसापासून घरातली शेजवान चटणी संपली होती म्हणून म्हटलं चला आज मस्तपैकी शेजवान चटणी तयार करूया. शेजवान चटणीचा सगळ्यात मोठा काम असतो तो म्हणजे लसूण निवडायचा. चटणी खायची आहे तर लसूण पण निवडून द्या म्हणून सगळ्यांकडून मी थोडं थोडं लसूण निवडून घेतला. या शेजवान चटणीची संपूर्ण रेसिपी आपल्या नीता किचनवर अपलोड केलेली आहे. ज्यांना कोणाला याची रेसिपी पाहिजे असेल त्यांनी नीता किचनला जाऊन व्हिजिट करू शकता. तर जवळजवळ वीस ते पंचवीस मिनिटांमध्ये ही शेजवान चटणी रेडी झाली आणि थंड झाल्यानंतर ती मी बरण्यांमध्ये पॅक केली. तर चला मंडळी, आपली शेजवान चटणी रेडी झालेली आहे आणि आपला मिनी ब्लॉग पण संपलेला आहे.